हा व्हिडिओचा डिस्क्लेमर आहे. तर ऑलरेडी आपण इथं बघत होतो की इम्पॅक्ट जो आहे तो कशा पद्धतीने होतो. आता आणखीन एक थोडंसं इन डिटेल जे आहे जीडीपीच्या बाबतीत आपण जे आहे ते एक्झाम्पल जे आहे व्यवस्थितरित्या घेऊयात. तर जीडीपीच्या बाबतीत काय मी मग अशी म्हटलं की जर एखाद्या देशाचा जीडीपी जर वाढतोय तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकाराने आपल्याला होताना तिथे दिसतो. म्हणजे काय, जीडीपी हा एक महत्वाचा पॅरामीटर आहे आणि त्याचा इम्पॅक्ट स्टॉक मार्केटवरती काय आहे तो आपण इथं लक्षात घेऊया. ओके, जीडीपी जर वाढतोय याचा अर्थ असा आहे की त्या देशातील उद्योग किंवा कंपन्या ज्या आहेत चांगलं किंवा जास्त उत्पादन ते करतायत, कारण त्याला मागणी आहे. जास्त उत्पादन जर करतायत तर ऑब्विसली जास्त उत्पादन झाल्यावरती त्यांचा जो नफा जो आहे तो आपल्याला वाढताना दिसेल. म्हणजेच त्याचा इम्पॅक्ट जो आहे, त्याचा फायदा जो आहे तो शेअर बाजारला, शेअर मार्केटला आपल्याला होताना दिसतोय. सेम वे जर एखाद्या देशाचा जीडीपी जो आहे तो काय होतोय, घट होतोय. जीडीपी एकदम काय होतोय, कमी होतोय. जर कमी होतोय याचा अर्थ काय की त्या देशातल्या कंपन्या, उद्योग जे आहेत एकदम कमी उत्पादन जे आहे ते आपल्याला करताना दिसतात आणि उत्पादन जर आपलं त्यांचं, त्यांचं, अं, कमी होतंय तर ऑब्व्हियसली नफा सुद्धा जो आहे तो आपल्याला घटताना दिसणार आहे आणि म्हणजेच त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो स्टॉक मार्केटवरती निगेटिव्ह आपल्याला होताना दिसेल. हे जीडीपी आहे. तर थोडक्यात काय आहे, जीडीपी हा देशाचा आरोग्याचा रिपोर्ट कार्ड आहे आणि जर स्टॉक मार्केट हा त्या आरोग्यावरती गुंतवणूकदाराचा ट्रस्ट रिपोर्ट आहे. म्हणजे जे कोणी स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूकदार आहेत समजा, तर हे गुंतवणूकदार काय करतात, हे गुंतवणूकदार जे आहेत त्या देशाचे आरोग्य कार्ड जर चांगलं आहे तर ऑब्व्हियसली ते गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करतात आणि त्या रिपोर्ट कार्डवरती त्यांचा गुंतवणूकदारांचा ट्रस्ट जो आहे तो आपल्याला होताना दिसतो. मग एक एक्झाम्पल घेऊयात, म्हणजे तुम्हाला जीडीपी आणखीन व्यवस्थितरित्या समजून येईल नेमकं जीडीपी कशा पद्धतीने वर्कआउट होतो. समजा एक शहर आहे, त्या शहरामध्ये काय आहे, त्या शहरामध्ये सिंपल आहे, शेती आहे, कारखाने आहेत आणि कारखान्यामुळे काय झालं, त्यांच्या तिथे नोकऱ्या वाढल्यात. नोकऱ्या ज्या आहेत त्या काय झाल्यात, वाढल्यात. म्हणजे काय, सिम्पली जीडीपी जो आहे तो काय झाला, त्यांचा इन्क्रीज झाला, वाढला तो. बट याच्यामुळं काय होईल, याच्यामुळं लोकांच्या खिशामध्ये चांगला पैसा जो आहे तो येईल, खिशात त्यांच्या पैसा राहील.
खिशात जर पैसा जर राहिला तर ते हॉटेलिंगला, फिरायला, जेवायला, पार्टी करायला जे आहे ते जास्त वेळेत जातील. आणि जर ते हॉटेलिंग पार्टी याला जर जास्त वेळेत जात आहेत तर हॉटेलचा व्यवसाय जो तो फुलेल, नफाही वाढेल आणि त्या हॉटेलच्या शेअरची प्राइस जी आहे ती सुद्धा आपल्याला वाढताना दिसेल. म्हणजे काय, एखाद्या शहरामध्ये जर शेती सुद्धा आहे, कारखाने सुद्धा आहे, त्याच्यामुळे काय होईल, नोकऱ्या पण वाढतील आणि वाढल्यामुळे काय होईल, जीडीपी सुद्धा आपल्याला वाढताना दिसेल. आणि हे शहर आपण एक्झाम्पल घेऊयात, नाशिकचं एक्झाम्पल घेऊयात. नाशिकमध्ये काय शेती सुद्धा आहे आणि वेगवेगळे कारखाने सुद्धा आहे, वेगवेगळ्या कंपनीचे कारखाने आहेत, चार पाच सहा एम I D Cs आहेत. म्हणजे काय, जर तिथं हे होतंय म्हणजे लोकांच्या खिशात पैसा आहे, त्याच्यामुळे लोक हॉटेलला जेवायला, राहायला, बाकीच्या ठिकाणी चैनीच्या वस्तू खरेदी करायला हे करतात आणि त्याच्यामुळं वेगवेगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला होताना दिसते. याच्या उलट एखाद्या शहरामध्ये काय आहे, रोजगार कमी आहे, म्हणजे काय पिकं खराब झालेली आहेत, कारखाने एकदम कमी आहे, शेती एकदम कमी आहे, तर त्याच्यामुळे काय होईल, जीडीपी जो आहे तो आपल्याला घटताना दिसेल. म्हणजे नोकऱ्या ज्या आहेत त्या कमी होतील. नोकऱ्या कमी झाल्या म्हणजे काय होईल, पैसा जो आहे त्यांच्या खिशात कमी येईल. पैसा जर कमी येतो खिशात, पार्टी, हॉटेलिंग, चैनीच्या वस्तू खरेदी या त्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला कमी होताना दिसेल. आणि जर त्या कमी होतात तर ऑब्व्हियसली त्याच पर्टिक्युलर शहराचा जीडीपी जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसतो. म्हणून जीडीपी म्हणजे पॅरामीटर काय, जीडीपी हा एक असा पॅरामीटर आहे की जो की देश किती उत्पन्न कमवतोय हे अधोरेखित करण्याचं काम जे आहे ते जीडीपी करतं. म्हणजे तो देश काय कमवण्याचा प्रयत्न करू राहिला ते करतं. आणि स्टॉक मार्केट जो आहे ना, स्टॉक मार्केट एक सिंपल आहे. काय स्टॉक मार्केट जो आहे तो गुंतवणूकदारांना त्या देशाच्या उत्पन्नावरती किती विश्वास जो आहे त्या विश्वासाचं काम जे आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे एखाद्या देशाचा जर जीडीपी वाढतोय परंतु स्टॉक मार्केट आहे तिथंच आहे, म्हणजे त्या जीडीपी वरती त्यांना अजिबात भरोसा नाही. एखाद्या देशाचा जीडीपी जो आहे तो वाढतोय, स्टॉक मार्केटला सुद्धा भरोसा आहे, म्हणजे ते वाढताना दिसतात, म्हणजे ही एकदम सही लेवल आहे. एखाद्या देशाचा जीडीपी घटू राहिलाय पण स्टॉक मार्केट वाढू राहिलाय, म्हणजेच दालमध्ये कुछ तो काला आहे, ही गोष्ट लक्षात राहून द्या. ओके, दाल काली आहे किंवा पुरा सब काला आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. आणि काही ठिकाणी काय जीडीपी आपल्याला घटताना दिसतो आणि त्याचबरोबर स्टॉक मार्केट सुद्धा घटताना दिसतं, म्हणजे एकदम सही दिशेमध्ये जात जनरली जाताना दिसतं. म्हणून जीडीपी जो आहे तो ऑब्व्हियसली लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्याच्यावरती भरपूर काही पॅरामीटर जे आहे ते आपल्याला अंडरस्टँड करणं गरजेचं असतात. हे वेळोवेळी ते लक्षात ठेवणं गरजेचं असतात. आता मी तुम्हाला एक जो आहे सिंपल गोल्डचा आणि Nifty फाय हंड्रेडचा रेशो जो आहे तो तुम्हाला दाखवतो. तुम्हाला इथं स्लाइड शो दिसतोय का? Nifty five hundred versus X I U I N R gold ratio chart. Yes no please, yes no please reply करा. तुम्हाला सर्वांना Nifty five hundred versus X I U I N R gold ratio चार्टचं दिसतंय? येस येस, एक येस आलंय. बाकीच्या लोकांचं काय म्हणणं आहे?
येस, दिसतोय. तर Nifty फाय हंड्रेड म्हणजे ही एक इंडायसेस आहे, सब इंडायसेस, आणि एक्सआययू I N R म्हणजे काय, गोल्ड जे आहे ते भारतीय रुपयामध्ये आपल्याला तिथं बनताना तिथं दिसतंय. तर वन बाय वन जे आहे तिथं गोष्टी आपण चेक करूयात. तर रेशो चार्ट काय आहे? रेशो चार्ट हा दोन असेटची तुलना आहे. म्हणजे दोन असेट म्हणजे काय, जसं आपण इथं बघितलं Nifty फाय हंड्रेड आणि त्याच्या वर्सेस कोण असणार आहे, गोल्डचा चार्ट म्हणजे सोन्याचा चार्ट, जो की कशामध्ये, भारतीय रुपयामध्ये. म्हणजे काय होईल याच्यामध्ये, Nifty फाय हंड्रेडला जे हे जो रेशो चार्ट जो काढला जातो तो रेशो चार्ट कशावरनं काढला जातो, सिंपल Nifty फाय हंड्रेडला कशाने भागायचं, भागीला भारतीय रुपयामधला असणारा गोल्ड, आणि त्यानुसार आपल्याला तो रेशो चार्ट बांधतात दिसत. म्हणजे तो वरती जाईल किंवा खाली येईल, वरती जाईल खाली येईल, अशा पद्धतीने आपल्याला दिसतं. म्हणजे याच्यामध्ये एक पॅरामीटर जर वाढलं, समजा Nifty फाय हंड्रेड जर वाढला तर ऑब्विसली हा चार्ट सुद्धा आपल्याला वाढताना दिसेल. पण Nifty five hundred as it is राहिला, पण गोल्ड जर वाढलं तर हा आपल्याला घटताना दिसेल. म्हणजे हे जे सायकल जे, हा जो ट्रेंड चेंज ज्यावेळेस होणार आहे तो आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि त्यावरनं आपण त्याला अंडरस्टँड करणं गरजेचं आहे. म्हणून हे गोल्ड चार्ट जे आहेत आपल्याला ते सांगत असतं की बाबा काय नेमकं होत असतं. म्हणून जनरली जेव्हा एखादं गोल्ड वाढू राहिलंय तर आपल्या मार्केटवरती त्याचा इम्पॅक्ट काय राहील. हा समजा गोल्डचा चार्ट आहे, गोल्ड वाढू राहिला आणि इकडे Nifty किंवा बाकीचे इंडायसेसचे चार्ट आहे, त्याचा इम्पॅक्ट काय होईल मार्केटवरती, मार्केट खाली जाणार सरळ सरळ. जर गोल्ड वरती जाऊ राहिलं तर त्याचा इम्पॅक्ट मार्केटवरती काय राहणार आहे, खाली जाताना दिसणार आहे. परंतु हेच जर गोल्ड असं युटर्न घेऊन ट्रेंड चेंज करू राहिलं त्यावेळेस आपलं मार्केट काय करेल, युटर्न घेईल. ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. सेम वे तुम्ही युएसडी I N R, जसं मी अगोदर सांगितलं की डॉलरच्या अगेन्स्ट भारतीय रुपया जर युएसडी I N R वाढू राहिला तर आपल्या मार्केटवरती त्याचा इम्पॅक्ट काय आहे, निगेटिव्ह आहे किंवा साईडवेज होण्याची शक्यता आहे. जर तो युटर्न घेऊन खाली जाऊ राहिला तर आपलं जे मार्केट जे खाली काय आलेलं आहे ते युटर्न घेऊन पुन्हा वरती जाण्यासाठी तयार आहे. ह्या सुद्धा गोष्टींना आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये केव्हा इन्व्हेस्ट करायचं त्याची जी झलक जी आहे ती आपल्याला रेशो चार्टवरनं भेटते आणि ती गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता Nifty फाय हंड्रेड मध्ये पाचशे स्टॉक आहेत आणि गोल्ड I N R म्हणजे काय, गोल्डच्या ज्या किमती जे आहेत त्याच्या अकॉर्डिंगली आपल्याला ह्या गोष्टी ज्या आहेत तिथं लक्षात येऊन जातात. म्हणून ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत का ज्यांना आपण अंडरस्टँड केलं गेलं पाहिजे, ज्याला समजून घेणं गरजेचं आहे. ओके, तर जर Nifty फाय हंड्रेड विरुद्ध गोल्डचं इंटरप्रिटेशन काय, जर रेशो वाढतोय म्हणजे इक्विटीमध्ये Nifty फाय हंड्रेड मध्ये गोल्ड पेक्षा स्ट्रॉंग आहे आणि त्याच्यामध्ये गुंतवणूक केलेलं केव्हाही चांगलं आहे हे आपल्याला लक्षात येतं. जर Nifty फाय हंड्रेड विरुद्ध गोल्डचा जर रेशो चार्ट जो आहे तो घसरतोय म्हणजे काय, गोल्डमध्ये इक्विटीपेक्षा जास्त परतावा भेटतोय म्हणून इक्विटीमध्ये गुंतवणूक करण्यात काही अर्थ नाही हे आपल्याला लक्षात येऊन जातं. म्हणजे काय, सरळ सरळ हिशोब आहे. जर तुम्हाला हा रेशो चार्ट जर अशा पद्धतीने वाढताना दिसतोय याचा अर्थ असा आहे की इक्विटीमध्ये कुठल्याही प्रकारचा परतावा भेटण्याचे चान्सेस जे आहेत ते कमी आहेत. त्यापेक्षा कशामध्ये, गोल्डमध्ये सगळ्यात जास्त परतावा आपल्याला भेटताना दिस-, दिसू शकतो. म्हणून ही गोष्ट लक्षात राहून द्या. परंतु गोल्डमध्ये परतावा म्हणजे काय, मग टॉपला खरेदी करायचं का? जेव्हा मी जसं मगाशी सांगितलं, जेव्हा सगळे गोल्ड गोल्ड असं म्हणायला लागतात तेव्हा त्या गोल्डमध्ये गुंतवणूक करण्याची योग्य वेळ जी ती आलेली नसते, ऑलरेडी ती योग्य वेळ जी ती गेलेली असते. म्हणून Nifty फाय हंड्रेड ते गोल्डचा रेशो जो आहे ना आता सध्याच्या स्थितीला तो असा पद्धतीने आलेला आहे, खाली गेलेला आहे. तो म्हणजे काय, ओव्हर सोल्ड मध्ये गेलेला आहे. आणि जर तो ओव्हर सोल्ड टेरिटरीमध्ये आहे याचा अर्थ आता सध्या गोल्डमध्ये अजिबात अजिबात इन्व्हेस्टमेंट नाही करावं, कारण याच्यामध्ये आपल्याला हे कळतंय की सध्या गोल्ड जो आहे ते भरपूर भरपूर ओव्हरवेट झालेलं आहे. चार्टवरती तुम्हाला तिथं लक्षात येऊनच जाईल. तर जनरली असट अलोकेशन रेशो मध्ये काय, इक्विटीमध्ये जास्त युटिलायझेशन जे यूज जो आहे तो आपल्याला होताना दिसतो आणि जर तो वाढतोय तर त्यामध्ये काय होतोय, इक्विटीमध्ये जास्त इन्व्हेस्टमेंट होते आणि गोल्डमध्ये जर घसरतोय तर गोल्डमध्ये जास्त हे जे आहे ते होताना दिसतो. म्हणून ही गोष्ट लक्षात राहून द्या की ट्रेंड अनालिसिस राहून द्या, वेल्थ कुठे तयार होते ते आपल्याला समजतं, त्याला फॉलो करा. आणि इक्विटी वीक असेल तर गोल्ड जे आहे तेव्हा स्ट्रॉंग असतं. Same way Nifty five hundred वीस हजारला आहे आणि गोल्ड साठ हजारला आहे, त्याचा रेशो शून्य पॉईंट ती तीसच्या आसपास येतो. आणि सिम्पली ही गोष्ट लक्षात राहून द्या, जेव्हा केव्हा हा रेशो चार्ट जो आहे तो आपल्याला कमी होताना दिसतो त्यावेळेस आपल्याला सगळ्यात बेस्ट ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती क्रिएट तिथं होताना दिसत असते. म्हणून ह्या गोष्टी लक्षात राहून द्या, हा जो रेशो चार्ट जो आहे तो आपण तिथं अंडरस्टँड करणं गरजेचं असतं. मोस्टली ही गोष्ट अंडरस्टँड ठेवणं गरजेचं आहे की गोल्डच्या कम्पॅरेटिव्हली प्राइसचं बिहेवियर तिथं काय झालंय ते आपण समजून घेणं गरजेचं आहे. आता मी तुम्हाला गोल्डचा वर्सेस याचा जो रेशो चार्ट जो आहे तो तिथं तुम्हाला दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. Just a minute.
Just minute. इथं जर तुम्ही बघितलं गोल्डचा हा चार्ट आहे आणि ह्या गोल्डच्या चार्टमध्ये आपल्याला दिसतं की हे गोल्ड जे आहे ते वाढूच राहील, वाढतंयच वाढतंयच. रिअल टाइम मध्ये आपल्याला भरपूर भरपूर प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला ते वाढताना दिसतंय. परंतु याच्या कम्पॅरेटिव्हली आपण Nifty फाय हंड्रेडचा जर चार्ट जर बघितला तो Nifty चार्ट फाय हंड्रेडचा जो चार्ट जो आहे तो आपल्याला एक खाली येताना किंवा कन्सॉलिडेटेड होताना दिसतोय. म्हणजे ह्या दोघांचा जर रेशो चार्ट जर आपण हे केला, कम्पॅरिझन जर केलं तर आपल्याला तिथं लक्षात येऊन जाईल की आता सद्यस्थितीमध्ये Nifty फाय हंड्रेड जो आहे तो त्याच्या लोअर सेक्शनकडे आणि त्यावरनं आपण अंडरस्टँड करणं गरजेचं आहे की प्राइसचं सध्या टेन्युअर काय, म्हणून जे वाढतंय त्यामध्ये अजिबात जायचं नाही. सगळे जे ते चर्चा जे करतायत त्या गोष्टींची चर्चा जर होत असेल त्यातला सिम्पल सिम्पल इग्नोर, त्याकडे दुर्लक्ष करणं गरजेचं आहे. म्हणून जी ऑपॉर्च्युनिटी आपल्याकडे आहे, ज्या असेट सायकलकडे आपण ऑपॉर्च्युनिटी क्रिएट होऊ शकते त्यावरनच आपण जे आहे त्याची अंडरस्टँडिंग जी आहे ती व्यवस्थितरित्या करू शकतो. सध्या Nifty फाय हंड्रेडचा ऑपॉर्च्युनिटीवाला सेक्शन असा दिसतोय आणि त्याच्या कम्पॅरेटिव्हली गोल्ड I N R जर बघितलं तर गोल्ड I N R जो आहे तो ऑल टाइम हायच्या दिशेमध्ये, डायरेक्शनमध्ये आपल्याला तो जाताना दिसतोय. म्हणून त्या रेशो चार्टवरनं एकच लक्षात येत आहे की प्राइसचं जे बिहेवियर जे आहे या रेशो चार्टमध्ये ती ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी आणि ती गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी. म्हणून जेव्हा केव्हा एक भरपूर वेळेस सांगितलंय, परत एकदा सांगतो की जेव्हा केव्हा एखादा वाढतोय त्याला दुर्लक्षित करा. जेव्हा एखादा घटतोय आणि तो त्याच्या ओव्हरसोल्ड टेरिटरीकडे जर जातोय तर ऑब्विसली त्याला ट्रॅक करण्याचा प्रयत्न करा. दुसरा महत्वाचा मुद्दा, एक सिंपलशी गोष्ट आहे, तुम्हाला पुढच्या पाच मिनिटांमध्ये सांगतो म्हणजे तुमच्या सुद्धा लक्षात येऊन जाईल. इंडिकेटर्स असतात बघा, इंडिकेटर्स आपण यूज करतो बघा, बरोबर आहे. चार्ट वरती जर आपण बेसिक टू ऍडव्हान्स मध्ये गेलो तर इंडिकेटर्स असतात आणि ते इंडिकेटर्स काय आहेत बरं? इंडिकेटर जे आहेत स्टॉक मार्केटमधले एक मार्गदर्शक आहेत, मार्गदर्शक साधन आहे जे आपल्याला सांगतात की बाजार जो आहे तो सध्या कुठल्या दिशेमध्ये चाललाय आणि सध्या किती गती आहे, पुढे बदल होण्याची किती शक्यता आहे, ते दाखवण्याचं काम जे आहे ते इंडिकेटर्स आपल्याला करताना दिसत असतात. मग हे मार्गदर्शक इंडिकेटर्स काय आहेत? जसं अगोदर आपण या व्हिडिओच्या हिशोबाने बघितलं तर जीडीपी पार्ट वन मध्ये आपण जीडीपी बद्दल बोललो होतो. दुसरा जो ऑपॉर्च्युनिटीवाला जो सेक्शन जो होता तो युएसडी I N R बरोबर. तिसरा जो पॅरामीटर जो आहे तो म्हणजे महागाई दर सुद्धा आपण कन्सिडर करू शकतो. हे इंडिकेटर्स आहेत इकॉनॉमीसाठी, देशासाठी. बट ज्यावेळेस आपण चार्टवरती जातो, कॅन्डलस्टिक चार्टमध्ये जातो, त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं आर एस आय दिसतं, एम ए सी डी दिसतं, व्हॉल्यूम प्रोफाईल दिसतं, भरपूर काही गोष्टी आपल्याला दिसतात, फिबोनाची रिट्रेसमेंट वाल्या गोष्टी दिसतात. हे इंडिकेटर जे आहेत ना ते आपल्याला सांगत असतात की मार्केट काय कुठल्या दिशेमध्ये चाललंय, ते आयदर वरच्या बाजूने चाललंय की खालच्या बाजूने चाललंय, हे सांगायचं काम जे आहे ते इंडिकेटर करत असतात. त्याचं गती किती आहे, स्पीड किती आहे, ते सुद्धा सांगण्याचं काम जे आहे ते आपल्याला ते करताना दिसतात. ते कुठलीही भविष्यवाणी करत नाही, बट ते आपल्याला सिग्नल्स किंवा संकेत जे आहेत ते देण्याचं काम जे आहे हे इंडिकेटर्स आपल्याला करताना तिथे दिसत असतात. म्हणून ती गोष्ट आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मग हे कसं समजून घ्यायचं, तर त्याच्यासाठी एक एक्झाम्पल घेऊयात. जसं की सिग्नल लाईटचं एक्झाम्पल आपण घेऊयात. सिग्नल लाईट जे आहे ना प्रत्येक चौका चौकामध्ये असतात बघा. सिग्नल लाईट प्रत्येक चौका चौकामध्ये असतात. त्याच्यामध्ये तीन कलर असतात. एक कलर असतो रेड लाईट. रेड लाईट केव्हा तयार होतो बरं? रेड लाईट आपल्याला असं दाखवतो की स्टॉप स्टॉप करा, तो ओव्हरबॉट झालाय, म्हणजे गाडी पुढे घेऊन जाणं जे आहे ते धोकादायक आहे, त्या शेअरमध्ये खरेदी करणं जे आहे ते धोकादायक आहे. आणि त्या तसंच त्या इंडिकेटरची किंवा प्राइसची जी किंमत जी ती ओव्हरबॉट म्हणजे जास्त खरेदी झालेला आहे, त्याच्यामध्ये खरेदी न करणं हे गरजेचं आहे. जसं आर एस आय जर घेतला तर आर एस आय मध्ये सत्तर पेक्षा जर जास्त रिडिंग आहे तर त्याच्यामध्ये नवीन खरेदीदारी न करणं हे गरजेचा मुद्दा असतो. दुसरा जर आपण गोष्ट जर बघितली तर तो म्हणजे ग्रीन लाईट असतो, हिरवा लाईट असतो. तो ग्रीन लाईट काय दाखवतो? सुरक्षित आहात तुम्ही, पुढे तुमची गाडी घेऊन जाऊ शकता. म्हणजे तो आर एस आय जो आहे तो तीस पेक्षा खाली आलेला आहे आणि त्याच्यामध्ये खरेदी करण्याचा संधी होऊ शकते, कारण हा स्टॉक खूपच स्वस्त झालेला आहे. आर एस आय आपल्याला किती स्वस्त आहे, किती महाग आहे त्याचा दिशादर्शक दाखवत असतो, म्हणून हे करत असतो. आणि तिसरा जो लाईट असतो तो असतो येलो लाईट. तो येलो लाईट काय सांगतो? येलो लाईट म्हणतो की अजून जो आहे तो निर्णय घ्यायचा आहे, परिस्थिती अजून बघायची आहे आणि परिस्थिती बघितल्यानंतरच आपल्याला तिथं लक्षात येऊन जाईल की प्राइसमध्ये आपल्याला वाढ होईल की काय होऊन जाईल. म्हणून इंडिकेटर जे आहेत ना मित्रांनो, ते एक वेदर फोरकास्ट, हवामान खात्याचं विशेष तज्ञ सारखं काम करतात. म्हणजे हवामान खातं कायम सांगत असतं की बाबा आता पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे, पाऊस पडण्याची शक्यता आहे, पण खरा पाऊस कधी पडेल ती त्याची कधी खात्री नसते. म्हणून इंडिकेटर सांगत असतात आपल्याला की बाजारात चढ उतार होऊ शकतात, पण खात्रीशीर हमी देऊ शकत नाही. त्याकरता तुम्हाला तुमचा अनुभव, तुम्हाला तुमचा कंट्रोल जो आहे त्याच्यात जर तुम्ही जर ऍड जर केला तर त्या माध्यमातून तुम्हाला सर्व काही गोष्टी ज्या आहेत त्या समजून येऊ शकतात. आणि ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्व कॉम्बिनेशन जे आहेत ते वेळोवेळी आपण मार्केटच्या माध्यमातून समजून घेत असतो. आणि त्याच्याकरता आपण याबद्दल जे बेसिक बेसिक गोष्टीबद्दल जे आहे ते अंडरस्टँडिंग जे आहे ते आपण इथं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेलं आहे. नक्कीच तुम्हाला ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या मोजक्या मोजक्या प्रमाणात का होईना समजून तर नक्कीच.